नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघताय सगळी जोरदार तयारी सुरू आहे. तर तयारी कसली, तर उद्या हनुमानाचा जन्मोत्सव पण आहे आमच्या इथे आणि बिल्डिंगची पहिली सत्यनारायणाची पूजा पण आहे. तर या तुम्ही पण. आणि पूर्ण बघा, संपूर्ण तयारी सुरू आहे इथे बघा.
आला ना ते सरकवून घेतलं की होऊन जातं.
पूर्ण या आहे ना लढ्या बनवून झाल्या आहेत. आणि इथे बघा हार बीर पूर्ण संपूर्ण. आणि इथे स्टेज बीज म्हणजे पूजेसाठी स्टेज बांधलाय, असं नाचायला वगैरे नाही बांधलाय. तर बघा, आणि आपलं मंदिर पण फुल रेडी आहे आणि ते डेकोरेशन वगैरे बघा पूर्ण झालंय. तर ते मी तुम्हाला दाखवते, तर तोपर्यंत बघा सगळे बसले तसे मस्त पाणी पितायत, तहान लागली.
चारच लाईन पाहिजे आपल्याला.
तर बघा मम्मी हाय, काय करतेस? झालं का अजून बाकी आहे? झालं? आता मी म्हणल्याप्रमाणे झालेलं आहे बघा. आता ते फक्त आपला जो मेन गेट आहे ना, म्हणजे तुम्ही वास्तुशांतीला बघितलंच असेल, तो मेन गेट आहे ना, तिथे ते लावणार आहे, सगळं बनवतात. ते बघा मागे दिसत असेल, तर बनवतात. आणि मस्त मागे मस्त वाटतं आमची सोसायटी मस्त सजवली. आणि इथे बघा टिल्ली पिल्ली सगळी चिल्ली पिल्ली तिथे आहेत आपले अर्धे त्या साईडला आपले मेंबर. तर बघा हाय हाय. <laughs> तर बघा सगळे बसलेत. ए जेवून आलात ना सगळे? काकी जेवून आलात ना? वय पाहिजे जेवायला ना कोणा पाहिजे? हो आलात? तर सगळे जेवून जमलेत बघा. रातभर जागायचं पण पूर्ण करायचं.
ए उद्या अभिषेक आहे 6 वाजता.
सांगितलं उद्या अभिषेक आहे 6 वाजता ना की 6:30?
6, 6:15.
काय बोलता कोण? तर म्हणजे मस्त असे सगळे एकत्र बसले ना की भारी वाटतं जरा, असं मस्त वाटतं. तर सगळं चालू आहे इथे. मग बरोबर आहे, बसा आणि सगळं पूर्ण करून मग घरी जा आणि परत सकाळी या. तर बघा असे हळूहळू. तर म्हणजे फुल कॉमेडी सुरू आहे इथे. तर बघा पूर्ण तयारी सुरू आहे इथे आणि फुल कॉमेडी बिमेडी सगळं, सगळे एकत्र असल्या अशी मजा येते जरा. तर बघा आणि सोसायटी बघा आपली पूर्ण चमचमीत चमकते. पूर्ण केले. तर मेन गेटकडे पण आपण जाऊच थोड्या वेळात. तर मी पण जरा मदत करते, नंतर भेटू आपण. मग सगळं झालं ना मग मी तुम्हाला पूर्ण असं दाखवते कसं सजवलंय आपलं. आ हा, आंब्याचं टाक काय ते पानं ओवणं चालू आहे. हा हे बघा, हे बोलतायत त्या, हे असं आणि हे चालू आहे विणायचं. तर हे मी पण थोडीशी मदत करते हे बंद करून. आणि मग तर मग तुम्हाला सगळं डेकोरेशन दाखवते कसं काय केलंय ते. तर थोड्या वेळात भेटूया आपण. तर बाय, थोडीशी मदत करूया आपण पण.
तर नमस्कार मंडळी, तुम्हाला सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्या इथे मी काल बोललेली ना तुम्हाला की सत्यनारायणाची महापूजा पण आहे. तर ॲक्च्युली ना पूजा वगैरे सगळं झालं आहे आणि सकाळी ना आज सकाळी 6 वाजता हनुमानाचा पाळणा पण हलवून झाला आहे, पण आम्ही आलोच नव्हतो कारण 4 वाजता रात्री झोपायला गेलो ना तर उशीर झाला. ती झोपली ती मी डायरेक्ट 10 वाजताच उठली. तर काय नाही, आत्ता आपण बघू पाळणा वगैरे आणि पूजा पण बघू. आणि पूर्ण सोसायटी बघा कशी सजवली आहे मस्त. तर आता पुढे सगळे कार्यक्रम वगैरे होतीलच, हळदी कुंकू वगैरे. तर जसं जमेल ना तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण की बाजा वगैरे म्हणजे स्पीकर वगैरे लावणार ना तर आवाज येईल नाही येईल, तर म्हणून आहे ना मी तुम्हाला असंच दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण आता आपण पूजा वगैरे झाले, संपन्न झाले, सगळं झालं आहे. तर आपण पहिला पूजा बघून घेऊ कशी मांडली आहे ती. तर मंडळी बघा आपली हनुमानाची मूर्ती बघा कशी सजली आहे मस्तपैकी आज. आणि हे तुम्ही सगळं बघितलंच असेल आधीच्या ह्याच्यात थोडंसं. आणि हे बघा मी बोललेली ना की पाळणा वगैरे सजवून झाला आहे, तर बघा मस्त असं झालं आहे. आणि हे आम्ही काल रात्री बनवलं सगळं. तर बघा कसं आहे मस्त टेबलाला वगैरे पानं वगैरे. आणि आपली मूर्ती बघा कशी पाण्यात आहे. नाही झालं तर पूजा बघूया आपण आता. तर चला. तर बघा, आणि मम्मीने आज नऊवारी नेसली आहे बघा.
पहिला स्पर्धक अश्विनी माने या इथे माझ्या अश्विनी माने.
आणि आजी पण आहे, आजी
पहिला एक नंबर स्पर्धक अश्विनी माने.
मामा मामी सगळे आलेत. आणि इथे बघा पूर्ण सगळे बसलेत. तर मंडळी बघा सगळे आपले मेंबर एकत्र आहेत. पहिली पूजा आहे पण सगळे एकत्र आहेत. बघा पूर्ण सगळे, आणि महिला पण आहेत आपल्या. तर चला आता
आणि इकडे आमच्या इकडे
या या. आणि बघा काय बोला.
हे सर्व आमचे कमिटी सदस्य.
हां, आणि एकमेव सेक्रेटरी आणि काय बेस्ट चालक.
मी बोलू का? हा,
अजून काय?
हा, ते नंतर सेपरेट देतो मुलाखत.
हां
हा, हे सर्व पदाधिकारी घेतले का?
हां बघा घेतले घेतले सगळे आले. तर मंडळी बघा असे सगळे उत्साही कार्यकर्ते. आणि इथे बघा हळदी कुंकू पण चालू झालंय.
हॅलो, प्रथम सावित्री माने, आपले ज्येष्ठ नागरिक रावसाहेब माने यांच्या पत्नी.
या ना, हे बघा ओळखलात का मंडळी यांना? तर इथे हळदी कुंकूसाठी सगळेजण उभे आहेत.
हॅलो, सावित्री माने या उखाण्यातून आपल्या मिस्टरांचं नाव घेणार आहेत.
आणि बघा काका स्पर्धा सुरू आहे. तर मंडळी बघा उखाण्यांची स्पर्धा.
काय काय?
पांढरी कुटून केला पोळा, पंचिमबाईने उघडला डोळा. पंचिमबाईची काढती चित्र, आली माळाची पित्र. पित्राची निवडती डाळ, आली घटाची माळ. माळ्याची मारती गाठी, शिलंगणाने केली दाटी. शिलंगणाचं घेती सोनं, दिवाळीबाईने केलं येणं. शिवरात्रीचा पुस्ती पाठ, शिमगा आला गजीगाठ. शिमग्याला खेळती रंग, पाडवा आला गजीर रंग. पाडव्याला उघडती गुढी, आकिती आली लाडी. आकितीला पुसती करा, बेंद्रापतो दम धरा. बेंद्राला केलं महात मात, गावंदरी माझं शेत. गावंदरी शेतातनं आणला गवताचा भारा. गाय आली हुंगून गेली, म्हैस आली खाऊन गेली. गायला झाला पाडा, म्हशीला झाला रेडा. रेड्याच्या नाकात 300 मोती, 300 मोत्याची पारख खरा. रावसाहेब महाराजांचं नाव घेते आज हनुमान जयंतीवर आपदागिरी धरा.
एकदम उत्कृष्ट केलेलं आहे, नाव घेतलेलं आहे.
आवाज आवाज कणकणीत पाहिजे.
झाड उमराचं फुल उमराचं, सुजी गव्हाची बहीण भावाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्याची. लेकी एवढी आटी कशासाठी, येण्यातल्या भेटीसाठी. बसाय दिली पानपट्टी, नेसायला दिली जरी काठी, मोत्या पोवळ्यानं भरली ओटी, मोत्या पोवळ्याचा केला बाजार, रुपये आले 3000, त्यात वंजीचं बाळातपण, दाजीबाचं लगीन, उरलं सुरलं शिक्क्यावर ठेवलं, शिक्कं तुटलं मडकं फुटलं, मडक्याचं वगुळ महापौरी गेला, महापौरीचा पैका, शंकर पाटलांचं नाव घेते सर्व मंडळी ऐका.
शाबास, छान छान, टाळ्या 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 वाजवा जरा. उत्कृष्ट नाव घेतलेलं आहे. शंकररावांचं नाव येथे एकदम जोरदार घेतलेलं आहे. यानंतर अश्विनी माने, त्यांनी स्पर्धा आयोजित केली ते अश्विनी माने. बघा.
भया मार खा.
वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यात सात दरवाजे, सात दरवाजाला सात कड्या, सात खिडक्याला सात कुलूप, सात कुलपाला सात चावी. एक चावी घेऊन उघडला आत घर, आत घरात मत घर, मत घरात आहे बेड, बेडवरती गादी, गादीवर उशी, उशीवर कप, कपाट ठेवलेत खोबऱ्याचे काप. संजयराव आमचं नाव घेते, दत्तात्रय करते माझा बाप.
बस, त्यांनी भावाचं पण नाव घेतलं त्याच्याबरोबर. टाळ्या झाला जोरदार. आपल्या यानंतर सरगरवहिनी नाव घेत, सरगरवहिनी.
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, आघात कीर्ती लिहिली सटवीने, लग्न झाले सर्वांच्या आशीर्वादाने. आधी पूजू गणपती, दुर्वा वाहू गणपतीला, मग जाते कुळस्वामी खरसुंडी सिद्धनाथाला, मग जाते जेजुरी, जेजुरी गडबारी, भंडार वाहू मल्हारी, मग जाते तुळजापुरी, तुळजापुरी देवीची शक्ती मोठी, भरू तिची ओटी, मग जाते गाणगापूरला, गाणगापूरला जाते दत्ताचं दर्शन घेते, मग जाते माधुकरी, मग जाते पंढरी, पंढरीला जाते तुळशीची माळ बुक्का विठ्ठलाच्या हरी वाहते, मग जाते काशीपुरी, काशीपुरीचं तीर्थ या विश्वामध्ये भारी, हात जोडून नमस्कार करते सर्व देवलोका. नवनाथरावांचं नाव घेते हनुमान जयंती दिवशी ऐका.
तर मंडळी पूर्ण सगळं असं झालंय आणि आपल्या म्हणजे आमच्या बिल्डिंगची जे रक्षा करतात ना, तर ते आमचे सुरक्षा रक्षक तर काका दोघे पण इथे आहेत. तर बघा, तर काका पाया पडला, पाया पडला, तुम्ही प्रसाद घेतला. तर मंडळी बघा, आणि इथे सगळे आहेत, तर खूप मजा मस्ती चालू आहे. तर मंडळी बघा, सगळे बाबांचे मित्र दोन्ही पण पाया पडायला आले. जय श्रीराम. तर बघा, जय बजरंगबली. घंटा वाजू का एकदा? वाजवा वाजवा जोरात हो. हा मस्त आवाज येतो. तर बघा चला. तर मंडळी मागे बघा पूर्ण पदाधिकारी आपल्या सोसायटीचे दिसणार दिसणार आहे बघा. तर पूर्ण
वडक्कम.
वडक्कम खम्मगणी. तर बघा मंडळी पूर्ण असे, आणि भजन पण आहे ना आता. तर बघा सामान पण सगळं आलंय आणि भजन वगैरे हे. तर बघा भजनी मंडळवाले.
देवीच्या नतमस्तक होऊन रंगदेवते मातेला नमस्कार करून आजच्या या हरिभजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी सावळे राम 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 कृष्ण हरी हरी सावळे राम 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 कृष्ण.
जय हनुमान सोसायटीचे सभासद संजय जाधव पेंटर यांचं वर्षभर आम्हाला पेंटिंगचं सहकार्य असतं. त्यांचा सत्कार कमिटी मेंबर संजय माने यांच्या हस्ते होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
ओके.
मंदिराचे पुजारी आनंदा हनुमाने यांचा श्रीफळ देऊन सोसायटीचे अध्यक्ष सत्कार करीत आहेत.
शॉल आणि श्रीफळ.
हॅलो, रुपाली मॅडम यांचा सत्कार करण्यात येत आहे. महिला मंडळाकडून सत्कार होत आहे, तरी सर्वांनी टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करावे.
श्री शेट्टी साहेब यांच्यातर्फे खास रवी परब यांचा सत्कार करण्यात येत आहे.
तरी त्यांचा स्वीकार करावा.
तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करावा.
तिकडे बघा.
टाळ्या वाजवून स्वागत.
अंकुश शेळके, अंकुश शेळके हे करतील. सुधीर शिंदे, बाबा शेठ, शिवसैनिक बाबा शिंदे यांचा सत्कार नवनाथ सरगर, नवनाथ सरगर हे करतील. संजय बळगे, उपशाखा प्रमुख संजय बळगे यांचा सत्कार सुनील सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी यापुढे. ते दोघे बेस्टीमध्ये आहेत, एकमेकाला चांगले ओळखतायत, त्यांचा सत्कार करतील.
एकमेकांना.
सदानंद शेठ जांभळे पुढे यांचा सत्कार बाळू कोळेकर करतायत. निलेश जांभळे, निलेश जांभळे, नितीन गुप्ता.
तू इथं उभी राहा. तू इथं, तुम्ही इकडे या दोघे.
जरा चप्पल जरा बाजूला ठेवा कृपया, थोडा चप्पल आपल्या बाजूला काढा.
आमदार आहे ना. हॅलो हॅलो
नितीन गुप्ता यांचा सत्कार सचिन मोरे, सचिन मोरे करतील नितीन गुप्ता यांचा सत्कार.
हॅलो हॅलो, जरा इको द्या ना.
निलेश जांभळे, निलेश जांभळे यांचा सत्कार
नॉर्मल हा, क्लिअर बेस जरा. हॅलो हॅलो
संजय माने, संजय माने यापुढे निलेश जांभळे यांचा सत्कार करा.
तर मंडळी बघा इथे पूर्ण जेवणाची सोय आहे. तर बघा इथे ताटं घ्यायची लाईनीमध्ये बघा. तर म्हणजे जेवायला बघूया आपण. हे शिरा आहे ना, तर शिरा पुरी. तर म्हणजे बघा व्हेज कोल्हापुरी राईस, डाळ
ही डाळ, डाळ, पापड, लोणचं.
बघा पापड, म्हणजे आम्ही याला नळ्या बोलतो, तर ते लोणचं आहे तिकडे आणि कोशिंबीर.
हो ताट घ्या, ताट घ्या, ताट घ्या, ताट घ्या, पटापट पटापट घ्या, ताट घ्या, ताट घ्या. ए खाली कोण जाणार?
आणि
खाली जाणार, लिफ्ट चालले, खाली जाणार कोण?
बघा सगळी अशी सोय आहे पूर्ण बसायची आणि सगळे जेवतायत.
जा, चालत जावा.
हे बघा दोघं भेटले गेले पण. तर मस्त आम्ही जेवून चालू आहे, तर तुम्ही या जेवायला, तिथे जेवतायत सगळे.
झालं ना? हे चालत चला, चालत जा, चालत.
तर आता नंतर भेटा खाली. तर मंडळी आपला कार्यक्रम सगळा उरकून सगळे बसलेत बघा. आता काय रातभर जागणार.
हो हो, कार्यक्रमाची रूपरेषा संपवून बसलेलो आहोत. हे आमच्या सोसायटीच्या मंदिराचे पुजारी, ते सुद्धा दमलेले आहेत दिवसभराची रूपरेषा संपवून.
आणि हे बघा मंदिराचे पुजारी आणि त्यांच्या बाजूला काका बसलेत.
आणि त्यांच्या बाजूला तुमचे काका.
काकांना बघितलंच असेल. झालं काय जेवण? बघा सगळे आता पूर्ण रात्रभर देखरेख करायला बसलेत. अजून बसणार ना?
ए जरा हात वर कर. ए शिंदे हात. आणि आमच्या डीजेचे ऑपरेटर.
घेतली. तर म्हणजे बघा, एक तिकडे कुठे गायब झाला एक. तर इथे सगळे असे बसले आहेत. आम्ही पण आहे ना आता थोड्या वेळात येतो, 5 मिनिटात खाली येतो.
ओके.
तर जागरणाला साथ दिली पाहिजे ना.
बाय. आणि आता परत आमचं घेऊ नको, आम्ही कुठायला बसतो.
आलात आलात आलात.
बोल बजरंग अरे बोल बजरंग
बली की जय. बली की जय.
तर मंडळी बघा, असे सगळे आपले मेंबर आहेत आणि आम्ही पण आलोच थोड्या वेळात. तर चला पहिला घरी जाऊ आपण. तर मंडळी नुकतेच आता चेंज विंज करून आलो आहे खाली आणि असेच बसलो आहे. आणि ते मागे बघा, पूर्ण लायटिंगचा सेटअप होता ना, ते काढताय. तर मग अशा ह्याला तुम्ही बघितलेत, पण दुसरा गायब होता. तर दुसरा तो बघा तिकडे आहे. ओमा लक्ष नाही त्याचं, काम करतोय. तर तो बघा दुसरा तिकडे आहे. तर हे सगळं आता उचलून परत बिस्तारा पॅकिंगला, म्हणजे परत घेऊन जाणार ते लोक. तर असं सगळं चालू आहे. आणि तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल, पण एवढा काय खास नव्हता कारण एवढा प्रॉपर शूट नाही केला आहे, तरी पण काय असेल ते गोड मानून घ्या. आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका Gawand Bandhu. तर आता भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तर तोपर्यंत बाय. तुम्हाला शुभरात्री सगळ्यांना. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.